कृष्णकमळ हे फूल विविध नावांनी ओळखले जाते. राखी बेल, कृष्णकमळ असे विविध नाव आहे. दिसायला तर सुंदर आहे. काही सुंदर फुलामध्ये कृष्णकमळसुद्धा नाव आहे, कारण याचं नक्षीदार बारीक पाने आहे आणि फुलं इतके सुंदर ना, बघून मन मोहितच होऊन जाते. बघा, सुकल्यावर सुद्धा या फुलांच्या अवतीभोवती मधमाशा फिरताना दिसतात आणि हे फुल गेल्यावर याला फळसुद्धा येतं. बघा, डाळीचं पाणी वगैरे अशा पद्धतीने खतं आपण आपल्या ऑर्गॅनिक पद्धतीने झाडांना देऊ शकतो. खूप जास्त पाण्याची किंवा खताची आवश्यकता वेलाला पडत नाही, कारण माझ्या लहानपणी मी अंगणामध्ये लावलेला हा वेल होता आणि पूर्ण भरपूर फुले याला निघायचे. तेव्हा एवढी माहिती या वेलाबद्दल मला नव्हती आणि काही कीड वगैरे पडल्यामुळे मी पूर्ण वेल काढला होता. पण आता मात्र तसं केलं नसतं मी, कारण मला तेव्हा काही माहीत नव्हतं. पण आता हे वेल जेवढा जमिनीत लावा तेवढा मोठा खूप पसरतो आणि जेवढा पसरेल तेवढेच खूप जास्त फुलं येतात सुंदर सुंदर याला. हे फुलांना थोडी थोडी अशी छान असा सुगंधसुद्धा येते त्याच्या आजूबाजूने गेलं की. आणि ह्या विविध नावांनी वि विविध रंगामध्ये येणारं हे वेल आहे. बघा, आता खूपच छान हा सगळीकडे माझा पसरत आहे. एकाच जाडीमध्ये मधुमालती आणि कृष्णकमळ सोबत राहत आहे. आणि इथे बघा, आता याला याचं खास हे आहे की एका वेळेस एक फुल न येता पूर्ण अशा कड्या येतात. पूर्ण वेलाला एका साईडनं अशा कड्या यायला सुरुवात होते आणि एक एक फुल असे उमलत जातात. खूप सुंदर फुलं येतात आणि याला पाण्याची आवश्यकता माती सुकल्यावरच या वेलाला पाणी द्यावे. आणि तेव्हा मी लहानपणी आठवते कोणतंही खत दिलेलं नव्हतं, म्हणजेच याला खताची आवश्यकतासुद्धा कमी पडते. बघा, खूप छान काळजी घेतली तर हा वेल खूप छान राहतो. आता उन्हाळ्यामध्ये एकदम उन्हामध्ये ठेवले तर याचे पानं पिवळे पडेल आणि थोडासा पाण्याचा फवारासुद्धा करायचा. अशी छोटीशी माहिती मला असलेली मी आज दिली तुम्हाला.